नमस्कार, सह्याद्री जनमत या आपल्या मराठी न्यूज चॅनलमध्ये मी अक्षय यादव आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मंडळी, आता सध्या घड्याळामध्ये सात वाजलेले आहेत आणि इंदापूर तालुक्यामध्ये जे पतंजली योग शिबिर आहे या ठिकाणी योगाचा वर्ग भरतो शहा सांस्कृतिक भवन या ठिकाणी. आणि या ठिकाणी आज एक आगळा वेगळा उपक्रम राबवलेला होता आणि तो उपक्रम काय आहे तो आपण आज जाणून घेणार आहोत आयोजकांकडून. आज आपल्यासोबत पतंजली योग शिबिर मधील सर्व अ, योगा वर्गाला येणारे अ, मंडळी आहेत, अनपट सर आहेत आपल्यासोबत. सर, काय सांगाल, आज अ, शहा सांस्कृतिक भवन मध्ये आपण एक उपक्रम राबवला, याविषयी काय सांगाल?
परमपूज्य योगगुरू स्वामी रामदेवजी महाराज यांच्या प्रेरणेतून आज वीस वर्षापासून हे मोफत योग प्राणायामाचं चालू असतंय आणि जी काही आपली भारतीय संस्कृती या महाराष्ट्रीयन संस्कृती मराठी पद्धतीने हे सण साजरेही करतो आम्ही. आणि त्या जो सण आहे तो प्रत्येक सण आम्ही योग प्राणायामामध्ये करतो. योग प्राणायाम तर वीस वर्ष झालं मोफतच आहे. ह्या शहा कार्यालयामध्ये ह्या शहा कुटुंबाचं आम्हाला पहिल्यापासून सहकार्य असतं आणि शहा कार्यालय आम्हाला मोफत असतं पहिल्यापासून. तसं आम्ही सुद्धा हे वीस वर्षापासून हे मोफत योग प्राणायामाचा वर्ग चालू आहे. बरेच लोक असाध्य विकारातून लोक बाहेर आलेले आहेत आणि त्याच्यामुळे हे प्रेरणा घेऊन लोक रोज सकाळी पा सव्वा पाचला रोज पाच ते सात असा आमचा प्राणायामाचा वर्ग चालू असतो. त्याच्यामुळे बरेच लोकांना फायदा झाला आहे आणि लोक ह्याचा फायदा घेत आहेत आणि आरोग्यातून बरे होत आहेत.
आज रक्षाबंधनचा उपक्रम आपण राबवला, याविषयी काय सांगाल आपण? आज रक्षाबंधनच्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात महिला वर्ग होता, पुरुष वर्ग होता, अतिशय चांगला कार्यक्रम झाला, याविषयी काय सांगाल आपण?
कारण दरवर्षी आम्ही हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा करत असतो आणि ह्याही वर्षी केलेला आहे. महिला भगिनीने एकसारख्या साड्या घालून हे हे रक्षाबंधनाचा कार्यक्रम पार पाडलेला आहे. आमचं हे योग परिवार म्हटलं जातं, त्याच्यामुळे ह्या परिवारामध्ये एक आत्मीयता, एक आपुलकी, एकमेकाबद्दल बहिणी भावाबद्दल एक प्रेम आहे. त्याच्यामुळं हा सण एकदम उत्साहात आम्ही साजरा करतो, जेणेकरून हा योग प्राणायाम आणि हे परिवार एक घट्ट बांधला जातो ह्या रक्षाबंधनामुळं. त्याच्यामुळं हा कार्यक्रम आम्ही नेहमी राबवत असतो.
मुकुंद शेठ शहा होते, त्यांच्या सुविद्य पत्नी होत्या, याविषयी काय सांगाल आपण?
कारण त्यांचं पहिल्यापासून ह्या योग परिवाराला पहिल्यापासून सहकार्य आहे आणि असतंय आणि त्यांचं भरपूर सहकार्य आहे. कुठल्याही कार्यक्रमाला आम्हाला पतंजली परिवाराला त्यांचं सहकार्य असतं. कुठलं आजपर्यंत मोफत हे कार्यालय आम्हाला मोफत वीस वर्षापासून या असते. त्याच्यामुळं एक रुपया कुठले फी नसते, काय नाही, म्हणजे मोफतच आहे सर्व. आणि ते आम्हाला सहकार्य करतात. त्याच्यामुळं हा योग प्राणायाम एकदम वर्ग चांगला भरतो आणि सगळे फायदा घेतात त्याचा.
काय सांगाल आजच्या उपक्रमाविषयी? अतिशय चांगला उपक्रम आपल्या माध्यमातून राबवला गेला.
आमचा जो हा वर्ग चालतो अनपट सरांच्या माध्यमातून एकोणीस ते वीस वर्ष झालं ही विनामूल्य सेवा आम्ही करतो. जिथं पेशंट असेल तिथं घरी जाऊन त्याची सेवा करतो. आणि जी शहा परिवाराचं जी आम्हाला ही हे मदत किंवा कार्य म्हणजे कुठं कमी पडेल तिथं त्यांचा पाठीशी हात असतो आमच्याशी. काही कमी पडू द्या, आम्ही आहे. त्यामुळं आम्ही अगदी उत्साहाने हे कार्यक्रम करतो.
काय सांगाल आपण? खरं बघितलं तर आपल्या आता रक्षाबंधनचा सण झाला, आपल्या घरामध्ये अ, शक्यतो एक किंवा दोन भाऊ असतात, त्यांना आपण राखी बांधतो. आज एवढ्या मोठ्या अ, सर्व आपल्या भावंडांना आपण राखी बांधली, याविषयी काय सांगाल आपण?
पतंजली परिवार हा परिवार म्हणजे एक आमचा परिवार आहे. तर आज वीस वर्षाला आम्ही मोफत विनामूल्य आमचे गुरुवर्य म्हणजे अनपड सर, बोर बोराडे तात्या, माने सर, सर्वच आमचे एक गुरु आहेत ते, गाडवे सर, सोनमाळी सर, हे सर्वांचं खूप आमचं ह्या, तसंच आमचे जाधव आप्पा, हे सर्व म्हणजे पुरुष बांधव आहेत, ते आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे- उभे आहेत. एक सांस्कृतिक आपली एक महाराष्ट्राची भूमिका ही असती की हे आपले जे सणवार आहेत ते मोडीत जाऊ नये किंवा ते मागे पडू नयेत म्हणून हे स हे सणवार आपले भक्कम होण्यासाठी आणि हे भावांचा पाठिंबा आमच्या खूप पाठीशी आहे. हे जे नातं पवित्र नातं आहे, हे नातं टिकण्यासाठी आता हे आधुनिक काळामध्ये हे नातं म्हणजे काही बहीण भाऊ नातं हे टिकाणा झालंय आणि ते म्हणजे बहीण कोण भाऊ कोण हे कळत नाही लोकांना, कसं वागायचं कळत नाहीये. तर ह्या आमच्या ह्या एक पतंजली परिवाराने एक संदेश देतोय की दरवर्षी की हे प पवित्र नातं कसं असावं बहीण भावाचं. तर एवढे मोठे बांधव आमच्या पाठीशी असतात आणि कुठेही कुठलंही म्हणजे दुःख येऊ द्या, काही संकट येऊ द्या, पण हे सगळे बांधव एकत्र येतात आणि आर्थिक मदत करून मानसिक आम्हाला एक आधार देतात आणि आम्हाला एक त्यांनी महिलांना एक खुलं व्यासपीठ उभा केले आणि आम्ही सगळ्या महिला आज पन्नासशे पुढच्या आहेत, पण त्यांनी योगा शिकून आम्हाला एक व्यासपीठ दिले आणि हरिद्वारात देखील त्यांनी पाठवले आम्हाला. हे त्यांचे खूप खूप आम्ही आभार मानतो या बांधवांचे. आणि असंच हे परिवार आहे तो ठिकठिकाणी चाललेला आहे. पण सगळ्यात मोठं जर काम असेल तर इंदापूर शहरामध्ये काम आहे आणि सगळे म्हणजे घरोघरी हजारच्या पे हजारच्या संख्येने पेशंट त्यांनी बरे केलेले आहेत. हे केवढं मोठं पुण्याचं काम आमचा हा परिवार करतो आणि हे सगळं जे आहे श्रेय ते आमच्या गुरुवर्य आमचे स्वामीराज रामदेव बाबा बाबाजींना आहे आणि त्यांच्या चरणी मी कोटी कोटी प्रणाम करते. आणि असंच आमच्या भावंडाचं प्रेम आम्हाला मिळत जावं आणि स-, ही जी पवित्र नात्याचं बंधन आहे हे कायमस्वरूपी टिकावं घट्ट, हेच आप-, आमचा एक संदेश आहे या परिवारातर्फे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय सांगाल, आज राखी बांधताना एक वेगळा उत्साह होता आपल्या चेहऱ्यावरती, याविषयी काय सांगाल?
परमपूज्य रामदेव बाबा, आमचे गुरुवर्य Anpat sir, Chavan sir, Borate sir आणि सर्व योग शिक्षक, योग शिक्षिका, हा उपक्रम आम्ही दरवर्षी साजरा करतो ह्या ठिकाणी. आणि ह्या उपक्रमातनं आम्हाला ज्यावेळी आम्हाला काही गरज पडेल त्यावेळेस हे आमचे बंधू आमच्या पाठीशी असतात. आणि जे आपले पारंपरिक सण आहेत ते एक सामूहिक पद्धतीने करतात. काहींचे भाऊ लांब असतात, ते इथे येऊ शकत नाही किंवा काहींच्या बहिणी इथे येऊ शकत नाही, पण ह्या निमित्ताने हे हा एक सोहळा आपला इथे संपन्न होतो की बहीण भावांचं नातं काय असतं, वेळ काळेला सगळा आमचा परिवार एकमेकाच्या सोबत असतो. आणि हे आम्हाला जे कार्यालय दिले ते शहा परिवाराने दिलेले, मोफत दिलेलं आहे, त्यांचंही आमच्यावर खूप ऋण आहे. आणि हा योग परिवार आमचा एक संघाने एक विचाराने राहतोय. आणि जे व्याधीने पीडित आहेत ते व्याधी पीडित लोक आमच्या इथे खूप निरोगी झालेले आहेत. शुगर म्हणणारा आजार लोकांनी त्याचा बाऊ करून ठेवला आहे, पण आमच्या योग गुरूंनी त्याच्यावर इतका जालीम उपाय शोधला आहे की लोक इथं येऊन औषधं घेण्याच्या आधीच त्यांनी जे सांगितलेलं आहे त्याच्यातनंच त्यांना ऊर्जा मिळते आणि त्याच्यातनंच ते बऱ्यापैकी निरोगी होतात ते. आणि ते सकाळी पा सव्वा पाच वाजता आमचा योग वर्ग चालू होतो. ह्या ठिकाणी शंभरच्या पुढे योग साधक असतात, लेडीज देखील शंभरच्या पुढे असतात, म्हणजे जवळजवळ दोनशेच्या पुढे आमच्या इथं योग वर्गाला रोजचे योग साधक आलेले असतात. आणि त्यामुळे ज्या काही महिला आहेत ज्यांना व्याधी आहेत त्या सगळ्या निरोगी होत चाललेल्या आहेत. आणि अशा अनेक इथं आम्हाला उदाहरणं पण आहेत तिथे ह्या ठिकाणी.
काय सांगाल आपण, तरुणांना लाजवेल असा उत्साह तुमच्यामध्ये होता, या याविषयी काय सांगाल? वय काय आहे आपलं सध्या?
हे सग माझं वय आता त्रेपन्न आहे, पण मला कॅन्सर झाला होता, त्यातून मी मुक्त झाले. हे सगळं योगामुळं झाले. आमचा हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम हा नुसता राखी बांधण्यापुरता नाही आहे, तर आपला भावनिक जे असतं नातं आमच्या बहीण भावांचं, ते आम्हाला बहिणींना सुखदुःखात, म्हणजे माझ्या तर दुःख इतकं डोंगर कोसळलेला होता, म्हणजे मला तर कॅन्सर झाला तो बरा झाला केवळ योगामुळे, कारण एवढं मला मानसिक आधार दिला. आणि नंतर माझ्या पतींचं पण निधन झालं, त्यातून बाहेर काढायला हा माझा योगाचाच परिवार खरं तर मला सा होता सामील. इतकं बहीण भावांचं पवित्र नातं आतापर्यंत कुठं दिसत नाहीये. आणि मी ह्या सगळ्या भावांचे मी आभार म्हणते की ह्या दुःखातून मला बाहेर काढलं, असं पवित्र नातं सगळीकडे असंच टिकून राहू दे. धन्यवाद.
आज आपल्यासोबत इंदापूर बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष आणि इंदापूर शिक्षण संचालक संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोहर चौधरी देखील आहेत. काय सांगाल वकील साहेब, आज आपण देखील या वयात योगा म्हणजे तरुणांना लाजवेल अशा पद्धतीचा उत्साह होता, याविषयी काय सांगाल?
परमपूज्य रामदेव बाबा महाराज यांच्या प्रेरणेने या इंदापूर शहरामध्ये दोन हजार चारमध्ये आम्ही योगा शिक्षण सुरू केले. या ठिकाणी वर्ग स्वतंत्र आम्हाला मानेदादा असतील, मी असतील, मुलाने वकील असतील, अमोल शेठ असतील किंवा मंगेश बाबा असतील, यांनी हा आम्ही वर्ग चालू केला. त्यानंतर आम्हाला खऱ्या अर्थानं मार्गदर्शन करण्यासाठी अनपट सर या ठिकाणी आले आणि खऱ्या अर्थानं योगाचं प्र वर्ग जो चालू आहे आज संपूर्ण क्रेडिट जे म्हणतात किंवा संपूर्ण जे त्यांचं श्रेय जे म्हणतात ते अनपट सर, चव्हाण सर किंवा बोराटे सर ही जी मंडळी आहेत ना, यांनी नॉनस्टॉप कुठल्याही प्रकारचा व्यत्यय काही न पाळता एक दिवस सुद्धा सुट्टी न घेता गेले वीस वर्ष हा योग वर्ग चालू आहे. या योग वर्गाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मला जो अनुभव आला, मी इतका प्रदीर्घ आजारी होतो की माझी शाश्वती नव्हती. डॉक्टरांनी सांगितलं होतं दोन तास जर तुम्ही नसता आला तर कोमात गेला असता, परंतु त्याच्यापूर्वीचा माझा जो योगा केलेला आहे, जे शरीर माझं योगामुळे बनलेलं आहे, त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं मी आज दीर्घ आजारातून बाहेर पडलो. अशा पद्धतीने ह्या योगाचं महत्त्व फार लोकांना आहे आणि या ठिकाणी या वर्गाच्या माध्यमातून केवळ हा एक योग वर्ग नाही, परंतु या इंदापूर शहरामध्ये चार पाच ठिकाणी योग वर्ग चालू आहेत. त्याच्यामध्ये बोराटे सर असतील, गाडवे सर असतील, इतर मंडळी जी आहेत ते सर्वांना, महिलांना व पुरुषांना एकत्र घेऊन हा योग वर्ग सातत्याने चालवत आहेत. या ठिकाणी शहा परिवाराने तर निश्चितचपणे या योग वर्गासाठी योगदान दिलेच आहे. त्याही बरोबर मा माजी मंत्री नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब हा योग वर्ग पाहिल्यानंतर योग दिनाच्या दिवशी दरवर्षी ते या ठिकाणी योगासाठी येतात, त्यांच्या फॅमिलीसह इथे येतात आणि ते हा पाहिल्यानंतर उत्साह समाजामधला त्यांनी योग वर्गासाठी नगरपालिकेकडून जागा उपलब्ध करून दिली, निधी टाकलेला आहे, योग वर्ग या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि हा ही जी पारंपरिक परंपरा चालू आहे, केवळ योग वर्ग आनंद मिळवण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी केवळ नाही, परंतु समाजाच्या महाराष्ट्राच्या ज्या संस्कृती आहेत त्या संस्कृतीमधल्या ज्या प्रथा आहेत, प्रतिमा आहेत, त्या राखण्यासाठी खऱ्या अर्थाने या ठिकाणी सदैव प्रयत्न केला जातो. या ठिकाणी संमेलन केलं जातं. या ठिकाणी असणारे प्रत्येक सण उत्सव या ठिकाणी अतिशय उत्सवाने साजरे केले जातात. महिलांचा वर्ग असेल, आज आपण पाहतो की रक्षाबंधन, रक्षाबंधन समाजामध्ये अनेक ठिकाणी होतात, पण हे रक्षाबंधन वेगळं आगळं वेगळं आहे. याचं कारण आहे, तुम्ही जर सुरुवातीपासून आला असाल या ठिकाणी पाहिलं असेल तर महिला किती शिस्तीत त्यांचं काम चालू होतं. प्रत्येक समईमध्ये, प्रत्येक वातीमध्ये, प्रत्येक ताटामध्ये फुल होतं, आमच्यासमोर माळा होत्या फुलांच्या. म्हणजे हे जे आहे महिलांचं या ठिकाणी योगदान, अतिशय शिस्तबद्ध कार्यक्रम या ठिकाणी केला जातो. आणि हे सौरा सौहार्दाचं, आनंदाचं, प्रेरणेचं आणि निरोगी ठेवण्याचं वातावरण या ठिकाणी निर्माण केलं जाते. हा आर्ग वर्ग जो आमचा आहे सदैव पुढे सुद्धा आमचा चालू राहणार आहे. आणि याच्यातून मी एक सांगू इच्छितो, या ठिकाणी समाजामध्ये फार मोठी याच्यापासून संदेश जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहताय, दररोज आपण पाहतोय समाजामध्ये वेगवेगळ्या घटना घडतायत, अतिशय अल्पवयीन मुलींच्या वरती अत्याचार केले जातात. याचा कारण असं आहे, समाज सुद्धा कुठेतरी जागृत झाला पाहिजे, महिलाविषयी असलेला आपल्याला प्रेरणा असली पाहिजे, आपुलकी असली पाहिजे, आस्था असली पाहिजे. महिलामध्ये समा असली समाजातील महिला जी आहे ती आपली बहीण आहे, आपली आई आहे, आपली बहीण आहे, भाऊजाई आहे किंवा इतर नाते आपल्या बहिणीचे असल्याने आपण इतर महिलांशी सुद्धा बहिणीप्रमाणे व समाजामध्ये वागलं पाहिजे. आणि मला या ठिकाणी निश्चित वाटतंय बदलापूरसारख्या ठिकाणी ज्या घटना घडल्यात अशा घटना समाजामध्ये होऊ नये यासाठी हा संदेश योग वर्ग आम्ही या ठिकाणी देतोय. या माध्यमातून खऱ्या अर्थानं सर्वांना समाजामध्ये प्रेरणा मिळावी. जसं या ठिकाणी आम्ही योग वर्गामध्ये रक्षाबंधन साजरा केला, समाजामध्ये ठिकठिकाणी अशा प्रकारचे वज्र वर्ग या ठिकाणी साजरे करावेत, रक्षाबंधन साजरा करावा, इतर सण उत्सव साजरे करावेत. त्या माध्यमातून समाजामध्ये स्त्री पुरुषामध्ये सौहार्दाचं, आनंदाचं, प्रेमाचं, आपुलकीचं अतूट नातं या ठिकाणी निर्माण होईल. आणि म्हणून या ठिकाणी आमचं एवढंच म्हणणं आहे की या ठिकाणी जो योग वर्ग आमचा चालू आहे या ठिकाणी असणारे आमचे मार्गदर्शक अनपट सर असतील, बोराटे सर असतील, गाडवे सर असतील किंवा चव्हाण सर असतील, या मंडळीच्या माध्यमातून हा वर्ग चालू आहे. विना मोबदला हा वर्ग चालू आहे आमचा. अनपट सरांनी गेले वीस वर्ष या ठिकाणी वेचलेले आहेत. याचं कारण आहे त्यांनी ते भोगलेलं आहे आणि त्या भोगातून ते बाहेर पडल्यानंतर एकच त्यांच्यासमोर डोळ्यासमोर ब्रीद आहे, मी जसं आरोग्यात जशी माझी प्रकृती सुधारली किंवा मी या प्रदीर्घ आजारातून बाहेर पडलो असा समाज सुद्धा या ठिकाणी निरोगी राहावा हा संदेश या माध्यमातून आम्ही देत आहोत.
तर नक्कीच मंडळी, हे होते पतंजली योग वर्गातील सर्व साधक. आपल्यासोबत बोलताना यांनी सांगितलेलं आहे की आज या ठिकाणी आगळा वेगळा असा रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा झाला. बहीण भावाचं जे अतूट नातं आहे ते जपण्याचं, ते संस्कृती संवर्धन करण्याचं कार्यक्रम योग वर्गाच्या माध्यमातून आज पतंजली योग वर्ग आहे इंदापूर या ठिकाणी भरणारा यांनी साजरा केलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्यासोबत बोलताना अनेक जे साधक आहेत त्यांचा असा देखील आपल्याला अनुभव आला आहे की दुर्धर कॅन्सर सारख्या आजारातून देखील योग करून ते अगदी ठणठणीत बरे होऊ शकतात. आणि ही सर्व इंदापूर तालुक्यातील शहा कुटुंबियाच्या माध्यमातून असेल, अनपट सर असतील, चव्हाण सर असतील, गाडवे सर असतील, या सर्वांच्या माध्यमातून हा उपक्रम चालवला जात आहे. इंदापूर या ठिकाणी शहा सांस्कृतिक भवन योग वर्ग चालतो आहे आणि आज जो काही आगळा वेगळा कार्यक्रम रक्षाबंधनाचा त्यांनी गेल्या वीस वर्षापासून साजरा करत आहेत तो आपण सह्याद्री जनमतच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवला. आणि आपलं नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी सह्याद्री जनमत या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आपल्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.